स्व.विठ्ठल दादा नरवाडे यांच्या स्मरणार्थ महारक्तदान शिबीर संपन्न. वसमतच्या पाटील नगरमध्ये आदर्श बाल गणेश मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणपती बाप्पाची स्थापना केली आहे. आदर्श बाल गणेश मंडळ दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवते. यावर्षी देखील त्यांनी रक्तदान शिबिर घेऊन समाजामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. आदर्श बाल गणेश मंडळाचे पदाधिकारी कैलासवासी विठ्ठलाप्पा नरवाडे हे यावर्षी या उपक्रमात नसल्याने त्यांना एक प्रकारची मानवंदना देण्यासाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. रक्तदान शिबिराला वसमत शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी ओमकार नरवाडे, गोपाल धोंडे, महेंद्र कदम, प्रतीक वडीपल्ली, अमृत महाजन, संतोष कल्हारे, अवी रिठ्ठे तसेच आदर्श मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आम्ही आदर्श मित्र मंडळाद्वारे आदर्श बालगणेश मंडळ अ, दरवर्षी आम्ही गणेश स्थापना करत असतो. दरवर्षी आम्ही विविध उपक्रमाच्या माध्यमातून समाजसेवा हा उपक्रम हाती घेत असतो. यावर्षी आमच्या मंडळाचे सर्वे सर्व आमचे मार्गदर्शक कैलासवासी विठ्ठलाप्पा नरवाडे हे आमच्यात अ, नाही आहेत, तर यांना एक वेगळी अ, यांची एक वेगळी आठवण राहावी, यांच्या वा यांच्या जाण्याने आमच्यात जी अ, उणीव आहे ती प्रत्येकांच्या मनात राहावी व प्रत्येकांना काहीतरी सामाजिक उपक्रमामध्ये देता यावं या उद्देशानं आम्ही आज अ, आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून श्री आदर्श बालगणेश मंडळाद्वारे कैलासवासी विठ्ठलाप्पा नरवाडे यांना एक आमच्यातर्फे छोटीशी मानवंदना देण्यासाठी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद रक्तदान शिबिराला मिळत आहे. तरी आम्ही आमच्या आदर्श मित्र मंडळातर्फे सर्वांना आव्हान आणि विनंती करतोय की ज्यांना ज्यांना रक्तदान करायची इच्छा असेल त्यांनी त्वरित आदर्श मित्र मंडळाशी संपर्क साधावा, रक्तदान करण्यासाठी यावं. धन्यवाद.
या निमित्तानं आणखी
अ, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की आम्ही दरवर्षी आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रमांचे आयोजन करतोय. त्यामध्ये आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, अ, रक्तदान शिबिराचे मागे आयोजन केलेलं आहे. यापुढेही आम्ही <clears throat> आमच्या अ, आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक विठ्ठलाप्पा कैलास विठ्ठलाप्पा नरवाडे यांच्या स्मृतीनिमित्त यापुढे आम्ही विविध उपक्रमाचे आयोजन करणार आहोत व वेळोवेळी आपल्याला सूचित करत धन्यवाद.